पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी लोक कितीतरी खर्च करतात, वर्कशॉप्स वगैरे अटेंड करतात, पण हा एक इतकं छान हे माध्यम आहे राजयोग मेडिटेशनचं, अध्यात्माचं, की त्याच्याद्वारे तुम्ही तुमची पर्सनॅलिटी पण डेव्हलप करू शकता.
हो, नक्कीच. कारण मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्यामध्ये जे मूल्य आहे ह्या मूल्यांचा विकास होतो.
हम्म. हम्म.
आता सेंटरवरती कितीतरी युवक आणि युवती येत असतात. ज्यावेळेस ते स्टार्टिंगला येतात तर एक वेगळंच त्यांचं पिक्चर असतं.
हम्म.
कॉन्सन्ट्रेशनमध्ये ते कमी असतात, एकाग्रता त्यांची कमी असते, एकमेकांशी संवाद जो साधायचा असतो, आपण कसं काय बोलायचं, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही बघतो.
हम्म. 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 हम्म.
पण जसं जसं ते मेडिटेशन स्टार्ट करतात त्यांच्यामध्ये त्या मूल्यांचा विकास व्हायला लागतो.
हम्म.
मग घरात पण आईबाबांना कसा सन्मान द्यायचा, बाहेर पण आपण इतरांशी कसा व्यवहार करायचा, कुठे थांबायचंय, मला कुठे जायचंय, तर हे सुंदर गोष्टी मेडिटेशननी त्यांच्यामध्ये येतात.
हम्म. हम्म.
कारण मेडिटेशननी एकाग्रता पण वाढते.
हो, आणि युवकांना बऱ्याच वेळा असं वाटतं की मेडिटेशन वगैरे करायचं म्हणजे आमच्या आजी आजोबांनी, आम्हाला त्याची खरं तर काही गरज नाही, पण आपल्याला आता कळतंय की युवकांनाच खरी गरज आहे. <laughs>
आज मेडिटेशनची प्रत्येकाला आवश्यकता आहे, प्रत्येकाला.
प्रत्येकालाच. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट ते खास येतात की आमचं एकाग्रता होत नाहीये, अभ्यास लक्ष लागत नाहीये.
अभ्यासात लक्ष लागत नाही. हम्म.
हा तर सगळ्यांचाच एक मोठा प्रॉब्लेम आहे.
हो.
मग त्यासाठी ते मेडिटेशन शिकायला येतात.
अच्छा.
मग ज्यावेळेस मेडिटेशन शिकवलं जातं, कारण हा एक 7 दिवसाचा हा कोर्स आहे मेडिटेशनचा, रोज 1 तास.
हम्म. अच्छा.
आणि मग ज्यावेळेस त्यांना मेडिटेशनचं महत्त्व आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची आहे हे ज्यावेळेस लक्षात यायला लागतं, तर त्यांच्यामध्ये असलेले जे मूल्य आहेत ते मूल्य जागृत व्हायला लागतात.
हम्म. हम्म.
मग कितीतरी मुलं मुली सांगतात की दीदी आम्ही रोज आईचा फोन येत असतो, पण इथून मागे आम्ही इरिटेट होऊन बोलायचं, हिला काही काम नाहीये, आम्हाला डिस्टर्ब करते, आता रोज जेवण करतोच आहे ना, मग काय विचारायचंय.
हम्म. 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 हम्म.
पण आम्ही जसा कोर्स चालू केलाय ना, आईबरोबर आमचा खूप छान संवाद होतोय.
हम्म.
आता तसं वाटत नाहीये, असं वाटतं नाही तिला पण माझी काळजी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एक आतून जागृती यायला लागते आणि व्यक्तीबरोबर आपला तसा व्यवहार व्हायला लागतो.
बरोबर. हम्म.
म्हणजे मूल्यांची जागृती ही मेडिटेशनच्या माध्यमातून येते.
हम्म.
मी तर म्हणजे सगळ्यांना आव्हान करेल किंवा सांगू इच्छिते की तुम्ही पण 7 दिवसाचा मेडिटेशनचा कोर्स करा, ज्यातनं आपल्याला योग्य अयोग्य गोष्टी तर कळणारच आहे, पण आपल्यामध्ये असलेले जे गोष्टी आहेत ज्याला आपण मूल्य म्हणतो ते मूल्य जागृत होण्याची एक मदत तुम्हाला म्हणजे मिळेल.
अच्छा. आणि हम्म.
आणि विनामूल्य हा कोर्स आहे. तुमच्या आसपास कुठेही सेंटर आहे ब्रह्माकुमारीचं, तर कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही.
अच्छा. हं, हं. अरे वाह!
फक्त तुम्हाला 1 ते 1.5 तास त्या ठिकाणी जायचं आहे आणि तो कोर्स घ्यायचा आहे.
हं. वाह! खूपच छान. म्हणजे मला तर वाटतं सगळ्या युवकांनी एकदा तरी हा कोर्स करायलाच पाहिजे.
नक्कीच.
आणि दीदी, हे I think online पण हे कोर्सेस ब्रह्मकुमारीचे असतात. मग ते केले तरी चालू शकतील नाही?
हो. तसे ते खूप जण करत आहेत ऑनलाईन, परंतु तुम्ही सेंटरमध्ये आलात ना तर त्याचे बेनिफिट्स तुम्हाला मिळतील.
हं, हं. हं.
कारण ऑनलाईन तुम्ही एका साईडने आहात, तुमची फक्त ऐकण्याची भूमिका आहे.
अच्छा.
ज्यावेळेस तुम्ही सेंटरवरती जाता ते तिथे तुम्हाला राजयोग्य शिक्षिका मिळतात ते.
हं, हं, हं. हं.
तिथे तुम्ही समोरासमोर बसून तुमच्या मनात आलेले प्रश्न जे आहेत ते तिथेच तुम्ही विचारू शकतात.
मग हे ऑनलाईनमध्ये पण विचारता येत असतील ना, का नाही विचारता येत?
ऑनलाईन जो आहे हे नेहमीच असतात असं नाही आहे, यूट्यूबला ते आलेले असतात, मग आपण फक्त ऐकतोय.
अच्छा. अच्छा, अच्छा.
मग तुम्ही ज्यावेळेस सेंटरमध्ये येतात तर जे सेंटर आहे तिथे राहणाऱ्या ज्या दीदी आहेत किंवा ज्या भगिनी आहेत तर त्या बहिणी तिथे मेडिटेशन करत असतात आणि त्या पहाटे 3:30ला उठून मेडिटेशन करतात.
हं. हं, हं. हं. हं.
त्या ठिकाणी सातत्याने मेडिटेशन होत असल्यामुळे ते सेंटर एक चार्जिंग हाऊस आहे.
हं. Charging house. अच्छा.
हां, ज्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन बसताय आणि त्या वातावरणामध्ये राहता ते तुम्ही आपोआप चार्ज व्हायला लागतात ते.
हं. हां.
जसं पेट्रोल भरायला तुम्ही पेट्रोल पंपावरती जातात ते, तसं ह्या वातावरणाचा तुम्हाला बेनिफिट मिळतो.
अच्छा. हं. <chuckles> हं. मग ते घरी राहून तो फायदा.
आपण नेहमी कर्मांच्याच कॉन्शियसमध्ये राहतो. तुम्हाला पण माहीत असेल, तुम्ही मोबाईल जवळ ठेवलाय, फोन नाही आला तरी असं वाटतं अरे फोन आला, कारण कर्म कॉन्शियस खूप होतो आपण.
हं. हं.
पण तुम्ही सेंटरला येतात ते ना, तर ते कट करून येतात ते. आता मला इथे हे शिकण्यासाठी यायचं, इथे बसायचंय, आणि तुम्ही 1 तास इतकं एकाग्रतेने ऐकतात की तुम्हाला पण लक्षात येत नाही अरे 1 तास झाला.
हं.
पण हे मेडिटेशन आहे, ही तिथल्या वातावरणाची शक्ती आहे.
हं. बरोबर.
तर एकदा तुम्ही नक्की त्याचा अनुभव घेण्यासाठी सेंटरमध्ये नक्की जा.
नक्की, नक्की. आणि घरी राहून तो अनुभव होणार नाही जो सेंटरवर येऊन होईल. बरोबर. त्यामुळे सेंटरवर येऊन कोर्स करायला पाहिजे.
हो, प्रॅक्टिसने तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होते, जी तुम्हाला तुमच्या करिअरसाठी मदत करते, जी तुमच्या फॅमिली रिलेशनसाठी मदत करते.
नक्कीच.
आणि हे मेडिटेशन तुम्हाला स्वतःबरोबर कनेक्ट करतोय.
हां.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.